मतदार यादीत नावच नसल्याने किंवा जिवंत असूनही मतदार यादीत मयत म्हणून नोंद झाल्याने अनेकांना या लोकसभा निवडणुकीत मतदान करता आले नाही. आता अशा मतदारांना 4 जून नंतर वोटर हेल्पलाईनवर फॉर्म नंबर 6 भरून द्यावा लागणार आहे. जिवंत असूनही मतदार यादीत मयत म्हणून नोंद झाल्याने अनेकांना या लोकसभा निवडणुकीत मतदान करता आले नव्हते. त्यानंतर त्या मतदारांची नावे मतदार यादीत समाविष्ट होणार आहेत. सोलापूर व माढा लोकसभा या दोन्ही लोकसभा मतदारसंघातील अनेकांना 7 मे रोजी मतदान करता आले नाही. मतदारांकडे मतदार ओळखपत्र आहे. मागच्या वेळी मतदान केले, पण यंदा यादीत नावच नव्हते. दुसरीकडे अनेकांना मी जिवंत आहे, तुमच्यासमोर उभा असलेला तो मीच आहे असे ठणकावून सांगावे लागले. मात्र नियमानुसार त्यांना मतदानाचा हक्क बजावता आला नाही. अशा शेकडो मतदारांना मतदान न करताच परतावे लागल्याचे 7 मे रोजी पाहायला मिळाले. तसे आरोप देखील अनेकांनी केले व जिल्हा प्रशासनाकडे काही तक्रारी देखील प्राप्त झाल्या. आता ती नावे नेमकी मतदार यादीतून वगळलीच कशी, जिवंत असतानाही मतदार यादीत मयत म्हणून नोंद लागली कशी, या बाबींची चौकशी होणार आहे. तरी पण यादीतून वगळलेल्या मतदारांना पुन्हा यादीत येण्यासाठी फॉर्म नंबर 6 भरावाच लागणार आहे. मतदार यादीतून नावे वगळण्यात आल्याच्या तक्रारींची पडताळणी केली जाणार आहे. पण मतदार यादीतून नाव वगळलेल्या मतदारांना आचारसंहिता संपल्यानंतर वोटर हेल्पलाईन या संकेतस्थळावर जाऊन फॉर्म नंबर 6 भरून पुन्हा यादीत नाव समाविष्ट करण्यात येणार आहे, अशी माहिती उपजिल्हा निवडणूक अधिकारी गणेश निऱ्हाळी यांनी दिली आहे.